गेवराई सेमी येथे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे अनावरण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी कायम सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून दिला, असे स्पष्ट करीत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे जीवन कार्य प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन शिवसेना नेते तथा आमदार अब्दुल सत्तार यांनी गेवराई, तालुका सिल्लोड येथे व्यक्त केले. गेवराई सेमी येथे लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे अनावरण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. गोपीनाथराव मुंडे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकीत जुन्या आठवणीला उजाळा दिला. माझ्या राजकीय जीवनात गोपीनाथ मुंडे यांनी केलेली मदत अविस्मरणीय असल्याची भावना देखील मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केली. गेवराई सेमी गावात लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याचे अनावरण होत असताना मनस्वी आनंदी होत असल्याचे अब्दुल सत्तार यांनी म्हणाले. या प्रसंगी माजी उपसभापती अझीज बागवान, हरिदास ताठे, दादाराव ताठे, सरपंच सतीश ताठे, कडुबा कापडे, मुरलीधर कापडे, शांताराम ताठे, चेअरमॅन हनुमंत वाघ, तंटामुक्त अध्यक्ष कैलास वाघ, रामेश्वर सुरडकर, सळुबा वाघ आदींसह पंचक्रोशीतील नागरिक, गावकरी उपस्थित होते.